कोकणातील प्रवास होणार आता सुसाट, मुंबई ते Sindhudurg अंतर गाठता येणार अवघ्या 6 तासात, अशा जाहिरात कम बातम्या कालपासून प्रसारित होत आहेत. मुंबईहून गोव्याला जोडणाऱ्या Konkan एक्स्प्रेसवेमुळे कोकणातील प्रवास अतिशय वेगवान होणार असल्याचा दावा केला जात आहे. मात्र कोकणातील वेगवान प्रवासाचं हे स्वप्न कितीही गोंडस दिसत असलं तरी कोकणाला या एक्स्प्रेसवेची खरंच गरज आहे का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्याचं कारण म्हणजे मुंबई गोवा महामार्ग हा मागच्या अनेक वर्षापासून पूर्ण होऊ शकलेला नाही. डेडलाईनवर डेडलाईन दिली जात असली तरी या रस्त्याचं काम काही पूर्ण होत सालाबादप्रमाणे यंदाच्या पावसाळ्यातही या मार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडल्याचे चित्र समोर आलं होतं. अशा परिस्थितीत मूळ मार्ग रखडलेला असताना या नव्या एक्स्प्रेसवेचा घाट का घातला जातोय, हा एक मोठा प्रश्न आहे. या मार्गासाठी मोठ्या प्रमाणावर भूसंपादन करावं लागणार आहे. एवढंच नाही तर अनेक ठिकाणी नद्या आणि डोंगरांची तोडफोड करावी लागणार आहे. आधीच अनेक पर्यावरणीय समस्यांचा सामना करत असलेल्या कोकणामध्ये या एक्स्प्रेसवेच्या अट्टहासापोटी आणखी पर्यावरणाचं नुकसान करण्याची खरंच गरज आहे का, हा प्रश्न सरकारला विचारला गेला पाहिजे. खरं तर मुंबईकर प्रवाशांसाठी कोकणातील त्यांचं गाव गाठण्यासाठी मुंबई गोवा महामार्ग हा जुना महामार्ग पुरेसा आहे. त्याचं काम जर व्यवस्थित झालं तर या महामार्गावरून प्रवासी आरामात प्रवास करू शकतात. मग या नव्या महामार्गाचा अट्टहास कशासाठी आणि कुणासाठी, हाही प्रश्न विचारला गेला पाहिजे. या एक्स्प्रेसवेबरोबरच आणखी एक महामार्ग कोकणी माणसाच्या डोक्यावर थोपला जाणार आहे. त्या महामार्गाचं नाव आहे Shaktipeeth Mahamarg. नागपूरहून गोव्याला जोडण्यासाठी या शक्तिपीठ महामार्गाची सध्या जोरदार आखणी सुरू आहे. त्याच्यासाठीची जमिनीची सर्वेक्षणही पूर्ण होत आलेली आहेत. हा महामार्ग कोल्हापूर जिल्ह्यातून Sindhudurg जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पोटातून गोव्याकडे जाणार आहे. या महामार्गामुळे सह्याद्रीतील डोंगरपट्ट्यातील अनेक गावांची मोठ्या प्रमाणावर पर्यावरणीय हानी होण्याची शक्यता आहे. आंबोलीहून पत्रादेवीपर्यंत सह्याद्रीमधून जाणाऱ्या या महामार्गाचा येथील गावांना फारसा उपयोग होण्याची शक्यता नाही. उलट एवढ्या मोठ्या महामार्गापेक्षा सह्याद्रीच्या पट्ट्यात असलेल्या या ग्रामीण भागातील रस्त्यांची दर्जा जर सुधारला तर तो येथील ग्रामस्थांसाठी खूप फायदेशीर ठरेल. खरं तर विकासाला आमचाही विरोध नाही, पण पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील असलेल्या कोकणाच्या चिंचोळ्या पट्टीत तीन तीन चार चार महामार्गांची खरंच गरज आहे का, याचा विचार नक्की झाला पाहिजे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं याची प्रतिक्रिया तुम्ही आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.